मिठाच्या शेतीतील तारा. कोकणातल्या एका खेडेगावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं छोटंसं कुटुंब, पत्नी पार्वती आणि दोन मुलं, मोठ्या कष्टात जीवन जगत होतं. कोरडवाहू शेतीतून फारसं काही हाती लागत नसे. पावसावर अवलंबून असलेल्या शेतीला फारसा आधार नव्हता. पण रामूच्या मेहनतीला काहीही कमी नव्हती. एकदा एका वाईट दुष्काळाने त्याच्या शेतातलं सगळं पीक जळून गेलं. घरात उपासमारीची वेळ आली. शेतीवरचं कर्ज डोक्यावर होतं. गावकऱ्यांनी त्याला शेती सोडून दुसरं काम करायला सांगितलं, पण त्याला त्याच्या मातीत नशीब आजमवायचं होतं. दुष्काळाने जमीन इतकी वाळवंटासारखी झाली होती की तिथे काहीच उगवत नव्हतं. एक दिवस रामूला शेजारच्या गावातल्या एका बाईने सांगितलं, ही जमीन मिठाच्या शेतीसाठी योग्य ठरू शकते. रामूला काहीच कळेना. शेतीत मीठ ही कल्पना त्याच्या मनाला पटली नाही, पण दुसरा कोणताही मार्ग नव्हता. रामूने अभ्यास केला, गावातल्या लोकांना विचारलं आणि आपल्या बायकोच्या अंगठ्या गहाण टाकून मिठाची शेती सुरू केली. जमीन तयार केली, लहान लहान तळी खोदली आणि मिठाचा व्यवसाय सुरू केला. तो खूप मेहनत घेत होता. उन्हात राबत, पाण्यात उभा राहत आणि रात्रभर मिठाचं वाळवण करत. पहिल्या हंगामात त्याला खूपच तोटा झाला. मीठ व्यवस्थित तयार झालं नाही. पण पार्वतीने त्याला धीर दिला, रामू, आपल्या मेहनतीवर विश्वास ठेव. मिठाचं खारटपण सगळं जग बदलू शकतं. तिच्या शब्दांनी त्याला नवी प्रेरणा मिळाली. दुसऱ्या हंगामात त्याच्या मिठाच्या कणाकणात त्याच्या मेहनतीची झलक दिसली. शुद्ध, पांढरं शुभ्र मीठ तयार झालं. व्यापाऱ्यांनी त्याचं मीठ घेण्यासाठी रांगा लावल्या. काहीच वर्षांत रामूचा व्यवसाय फुलला. तो आता गावातील आदर्श शेतकरी बनला होता. एक दिवस त्याच्या मुलाने विचारलं, बाबा, तू या खडखडीत जमिनीत तारेसारखं झळकणारं मीठ कसं निर्माण केलंस? रामूने हसून उत्तर दिलं, मातीवर विश्वास ठेव आणि कधीच हार मानू नकोस. मेहनत आपला प्रत्येक स्वप्न साकार करू शकते. आज रामूचा मिठाचा व्यवसाय कोकणभर प्रसिद्ध आहे. त्याच्या शेतात तयार होणारं मीठ शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं आणि त्या जमिनीने त्याला शिकवलं, आयुष्य कितीही खडतर असलं तरी मेहनतीच्या मिठासारखी गोडी नक्कीच येते.
धन्यवाद. Please like, share, subscribe and comment. Thank you.